या मैदानाचा गट क्रमांक 46 सुटला आणि 46 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा 7 गाड्या धावतायत. आदतचा रणसंग्राम खेळ चिलीपिलींचा आहे. बैलगाडी क्षेत्रातलं उद्याचं भविष्य आहे. इथूनच महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी काढणार आहेत. अतिशय सुंदर आणि बच्चनचं निर्विवाद वर्चस्व.
घ्या 47 लावून घ्या.
गट क्रमांक 46 चा निकाल, 46 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावी गाडी सिद्धनाथ प्रसन्न राहुल सुखदेव जाधव आदत किंग सर्जा कुकडवाड धनवडेवाडी ही गाडी विजयी विजय बैलगाडी मालकाचं त्यावर असणाऱ्या भैया उर्फ बच्चन पाटणीकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. गाडी सेमीला पात्र आहे. सुंदर गाडी पळाली, सर्जाची गाडी, गाडी सेमीला पात्र. 16:47. एकला विजय गंजे कानडवाडी, दोनला ज्योतिर्मंजन रणचे सचिन देशमुख.